घ्यायचे नर्सेस घ्यायच्या डॉक्टर्स घ्यायचे हे कुठचे सांगतोय ज्या डॉक्टरांवरती आणि ज्या नर्सेस ही निवडणुकीची जबाबदारी टाकलेली असेल तिथे त्यांनी जाऊ नये आणि ज्या रुग्णांची सेवा करण्यासाठी म्हणून तुम्ही आयुष्य घालवताय त्या त्या हॉस्पिटलमध्ये परत तुम्ही जा तिथे काम करा तुम्हाला नोकरीवरन कोण काढतं मी बघतो आज सगळेजण तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपर्यंत सर्वजण आलात सर्वप्रथम आपल्या सर्वांना मी गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आज सणासुदीचा दिवस असून देखील या अशा प्रकारच्या सभा नुसत्याच होत नसतात त्याला एक पोलीस यंत्रणेवरती देखील एक ताण असतो पण आपल्या सणासुदीलाच्या दिवशी सगळ्या गोष्टी बाजूला सारून अशा कामांना ज्या वेळेला हे पोलीस माझे सहकारी ज्या वेळेला जुंपलेले असतात त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचे माझे कॉन्स्टेबल माता भगिनी यांचे मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना या सगळ्या याच्यामध्ये काम करावं लागतंय पण तुम्हालाही मनपूर्वक गुड पाडवायच्या मनपूर्वक शुभेच्छा जसे तुम्ही ऐकत होतात तसा मीही ऐकत होतो जसे तुम्ही वाचत होतात तसा मीही वाचत होतो त्या अमित शहांच्या भेटीनंतर जे काही चक्र सुरू झाली बरं हे आमचे बांधव त्यांचा काही दोष नाही चॅनल बोलले माहिती रोजची चॅनल त्याला मी एक नाव ठेवलंय आज मला असे वाटते लोकांना विचारायला कशाला पाहिजे राजकारणाला विचारायला कशाला पाहिजे दे ठोकून आपली बातमी वाटतेल त्या बातम्या चालू होत्या वाटतेल त्या बातम्या मी आपल्याला एन्जॉय करत होतो तुम्हाला काय बोलायचं ते बोला, बोला मला जेव्हा बोलायचं तेव्हा मी बोलेन त्या अमित शहाना भेटायला गेलो दिल्लीला बरं तिथे अमित शहाना भेटीच्या वेळेला कोण अमित शहा आणि मी तुम्हाला कुठंतरी कळलं मी तिथे दिल्लीला पोहोचलो काय राज ठाकरेंना बारा तास थांबायची वेळ आली अरे गधड्या दुसऱ्या दिवशीची भेट होती बारा तास थांबायची कुठून आली आदल्या दिवशी पोहोचलो तिथे रात्री त्यात थांबायचा काय विषय आला पण थांब हे थांबत नाहीत मला असे वाटते तिकडे काही पत्रकार मला भेटले मला वाले साहेब कधी भेटायचं सा। म्हटलं मला ना नाही भेटायचं माझ्याकडे आता सांगण्यासारखं काही नसेल मी काय सांगू मला सांगा काय बोलू तू म्हणून मी नाही म्हटलं मी भेट झाली तिकडनं विमानतळावरती आलो इथून जाताना पण वो देखो जार आहे हल्ली हे असतात पूर्वी ते आचारसंहितावाले असायचे कुठेही कॅमेरा घेऊन जायचे अहो एके दिवशी मी बाथरूमला चाललो होतो मी विनोदाने सांगत नाहीये मी खरंच तो माझ्या मागे आला म्हटलं पुढे काय करायचं ठरवलेस मी म्हटलं आपलं आपणच करायचंय का आपण काही सहकार्य करणार आहात